पहिल्यांदाच लाकडी पुलावर हा कार्यक्रम ज्यांनी यशस्वीपणे आयोजित केला ते आपल्या सगळ्यांचे आवडते आमदार आदरणीय प्रवीण दटके, त्याचप्रमाणे राष्ट्रजागृती प्रतिष्ठानचे सर्व सन्मान्य पदाधिकारीगण, पूर्व नागपूरचे आपले आमदार कृष्णाभाऊ खोपडे, आपल्या मोहिते विभागाचे संघचालक रमेशजी पसारी आणि आपल्या सगळ्यांना आणि देशाला जिचा अभिमान आहे अशा आपल्या नागपूरची दिव्या देशमुख, त्याचप्रमाणे चित्रपट कलावंत अर्णव देशपांडे आणि ज्यांनी आपल्या देशाच्या सुरक्षेकरता मोलाची कामगिरी बजावलेली आहे अशा आपल्याच भागातले ब्रिगेडियर सुनील बालपांडे, श्री राजू तितरमारे आणि उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण आणि माझ्या बांधवांनो, बहिणींनो आणि विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपल्या या लाकडी पूल चौकामध्ये राष्ट्र जागृती प्रतिष्ठानने वंदे मातरम राष्ट्रगानाला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आज आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या एक दिवस आधी म्हणजे चौदा तारखेला आज रात्री बारा वाजता आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्या कार्यक्रमाचं यशस्वीपणे आयोजन केलं याबद्दल राष्ट्र जागृती प्रतिष्ठानला मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आहे की आपल्या देशाला विश्वगुरू बनायचं आहे. या देशाला सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती आणि विकास करून जगातला पहिल्या नंबरचं राष्ट्र बनवायचं. आज आपल्या डिफेन्सच्या क्षेत्रामध्ये नुकतंच ऑपरेशन सिंदूर जे झालं त्यातून एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात आली की आता युद्धाचे नॉर्म्स बदललेले आहेत. आता रणगाडे ट्रकमध्ये बसून सैनिक सीमेवर जातील, गोळीबार करतील, हातबॉम्ब फेकतील असं आता युद्ध राहिलं नाही आहे. आता जे युद्ध आहे ते टेक्नॉलॉजीने प्रभावित झालेलं आहे. ते मिसाईल्स आणि ड्रोनचं युद्ध आहे आणि आज जगामध्ये ज्याच्याकडे सगळ्यात जास्त चांगली टेक्नॉलॉजी आहे तोच विश्वगुरु बनू शकतो अशी स्थिती आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की या सिंदूरच्या ऑपरेशनमध्ये मिसाईल्स आणि ड्रोन ज्याचा उपयोग झाला ते ड्रोन आपल्या नागपुरातल्या एका उद्योगपतींनी सुरू केले, पूर्ण केले, निर्माण केले, याचा आपल्या सगळ्यांना खूप अभिमान आहे. आपले जे ब्रिगेडियर सुनील गाव गाव सुनीलजी गावपांडे आणि शत्रू तितरमारे यांनी यांचाही आपण आज सत्कार केला. हे आपल्या वीर शौर्यवान सैनिकांचं प्रतीक आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्ञान, विज्ञान, तंत्रविज्ञान, innovation, research, skill, science, technology.